आज या ठिकाणी सातारा जिल्हा अधिकारी कार्यालयाबाहेर महाराष्ट्रातले गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर यांची जी बिलं आहेत ही बिलं तात्काळ द्यावीत याकरता आजपासून मी आमरण उपोषणाला बसलेलो आहे हर्षद पाटील हे सांगली जिल्ह्यातील युवकाने आत्महत्या केली जलजीवन मिशनचे त्याचे दीड कोटीचं बिल त्याला मिळालं नाही हर्षद पाटील हे सब कॉन्ट्रॅक्टर होते पण जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांना तरी शासनाने पैसे दिले का आज एकोणपन्नास हजार कोटी रुपये शासन हे गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टरला देणं आहे मग हे बिल का दिलं जात नाही याकरता आजपासून आम्ही अमरण उपोषणाला बसलेलो आहे सातारा जिल्हा हा क्रांतिकारी जिल्हा आहे आणि तो नेहमीच महाराष्ट्राला आणि ने देशाला दिशा देत असतो माझं शासन दरबारी एवढंच म्हणणं आहे की गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर हा सुद्धा एक आपला भाग आहे कारण ज्यावेळेस टेंडर्स निघतात आणि त्याचं काम चालू होतं त्यावेळेस बिलं जरी यायला मागं पुढं झाली तरी कॉन्ट्रॅक्टर त्याचं काम पूर्ण करत असतो त्याला यासाठी बँकेतून कर्ज घ्यावं हो लागतं वेळेप्रसंगी घरचं सोनं घाण ठेवून तो हे शासनाची कामं करत असतो सगळेच कॉन्ट्रॅक्टर काय अंबानी नाही आहेत की त्यांच्याकडं पैशाचा अधिक पडलेला आहे शेतजमीन तारण ठेवून कर्ज काढून ते हे गव्हर्मेंटची कामं करत असतात तर माझं एवढंच म्हणणं आहे की जी बिलं प्रलंबित आहेत ते काय तुम्हाला आगाऊ ॲडवा अमाऊंट किंवा ॲडव्हान्स मागत नाही आहेत केलेल्या कामाची बिलं ते मागत आहेत तरी शासनाने आणि सातारचे आपले बांधकाम मंत्री आदरणीय छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना माझी नम्र विनंती आहे की महाराष्ट्रातील आणि माझ्या सातारा जिल्ह्यातील जे गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची बिलं तात्काळ द्यावीत कृषी मंत्री कोकाटे मांड म्हणाले होते मागं की सरकार हा भिकारी झालेला आहे सरकारकडे पैसे नाही आहेत अशी त्यांनी भूमिका मांडली होती नेमकं आता सरकारचा पैसा कुठे वळला आहे त्याच्यामुळे ह्या कॉन्ट्रॅक्टरवर अशी परिस्थिती आली काय वाटतं नाही कोकाटे काय म्हणले हा वेगळा भाग आहे आपला मुद्दा एवढाच आहे माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टरनी महाराष्ट्राच्या शासनाच्या जे काही कामं आहेत रस्ते असतील गटारे असतील समाज मंदिरं असतील जलजीवनची कामं असतील ही सगळी कामं त्यांनी पूर्ण केलेले आहेत त्यांनी पूर्ण केलेले पैसे शासनाने तात्काळ द्यावेत शासनाचे ज्याच्या हातात तिजोरीची चावी असते तोच खऱ्या अर्थी सांगू शकतो की हे पैसे तिजोरीत आहेत का ता त्याचा खळगळाड झाला आहे त्याविषयी आम्ही भाष्य करणं योग्य नाही आम्ही काय अर्थमंत्री वगैरे नाही आहे आम्हाला एवढं समजते केलेल्या कामाची बिलं ही गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरला मिळणं गरजेचे आहे आज आपण पाहताय की हा युवा उद्योजक वयाने एवढा लहान होता यांनी आत्महत्या केली माझं महाराष्ट्र शासनला एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्रातले अजून अजून असे किती युवक जे हर्षर पाटील होणार आहेत आणि आता हर्षल पाटीलचं बिल मिळणार का त्याच्या कुटुंबियांसाठी महाराष्ट्र शासन महाराष्ट्र सरकार काय करणार आहे आदरणीय मुख्यमंत्री साहेब काय करणार आहेत उपमुख्यमंत्री साहेब काय करणार आहेत बांधकाम मंत्री काय करणार आहे याकडं आमच्या महाराष्ट्रातील सर्वच गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टरचं लक्ष आहे की आपण यावरती काय भूमिका घेतो